मधल्या वेळेत खाण्यासाठी चटपटीत खमंग कुरकुरीत असा सगळ्यांच्या आवडीचा हा भडंग कसा करायचा ते बघूया. अगदी जास्त वेळ लागत नाही आणि आपण या भडंगमध्ये सिक्रेट मसाला करून तो वापरलेला आहे, त्यामुळे अगदी हा भडंग असा चटपटीत तयार होतो आणि पटकन देखील तयार होतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी अर्धा किलो चिरमुरे घेतलेले आहेत. आता हे चिरमुरे चाळून त्यानंतर हे स्वच्छ असे निवडून देखील घेतलेले आहेत. आता चिरमुरे तुमचे थोडेसे मऊ असतील तर याला गॅसवर एक पाच मिनिट तुम्ही गरम करून घ्या. त्यानंतर मसाला करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, साधारण एक दीड चमचा बडीशेप घालून घ्यायची. त्यानंतर थोडासा हिंग देखील घालून घ्यायचा. त्यानंतर सैंधव मीठ मी चवीसाठी इथं वापरलेलं आहे, तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल. आणि भडंग चटपटीत होण्यासाठी इथं मी आमचूर पावडर वापरलेली आहे. त्यानंतर चवीसाठी एक अर्धा चमचा साखर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे आपलं रेग्युलर जे घरामध्ये तिखट असतं ते वापरलेलं आहे. आणि याची आपल्याला अशा पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे. आता फोडणी करण्यासाठी मी पाऊण वाटी तेल वापरलेलं आहे. अर्धा किलो चिरमुऱ्यासाठी मी पाऊण वाटी तेल वापरलेलं आहे. आता सुरुवातीला आपण शेंगदाणे तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यानंतर आपल्याला हे मीडियम गॅसवर शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. म्हणजे साधारण एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे तळण्यासाठी वेळ लागेल. आता शेंगदाणे थोडे तळत आले किंवा कुरकुरीत होत आले की यामध्ये अर्धी वाटी मी लसूण बारीक करून घेतलेला आहे, तो देखील आपल्याला यामध्येच घालायचा आहे. आणि लसूण देखील थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे साधारण एक मिनिटभर. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, ती देखील आपल्याला यामध्येच घालून घ्यायची आहे. आणि कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा, नाहीतर भडंग आपला मऊ होईल, म्हणून पानेही कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एक दोन मिनिट तरी आपल्याला भाजून घ्यायचे. आता कढीपत्ता देखील छान कुरकुरीत असा तळलेला आहे. आता आपण हे शेंगदाणे थोडेसे साईडला करून घेऊया आणि आपल्याला याच तेलामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायचे. मसाल्यामध्ये सुद्धा आपण एक चमचा पावडर वापरलेले आहे, पण तेलामध्ये देखील आपल्याला एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायचे. आता त्यानंतर आपण मसाला केलेला जो होता तो यामध्येच घालून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर चवीसाठी साधारण एक दोन ते तीन चमचे आपल्याला पिठी साखर आपल्याला या तेलामध्येच घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पटकन आता हे आपल्याला सगळे मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीसाठी आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ देखील घालून घेणार आहे. आपण सैंधव मीठ मसाल्यामध्ये थोडं वापरलं होतं, आता आपण रेग्युलर साधं मीठ थोडंसं यामध्ये वापरलेलं आहे. आता पटकन आपल्याला हे चिरमुरे यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस बंद करूनच आपल्याला हे चिरमुरे या मसाल्यामध्ये किंवा या फोडणीमध्ये मिक्स करायचे आहेत, कारण तेलामध्येच आपण पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे याचे गोळे बनू शकतात किंवा साखर पटकन शेंगदाण्याला चिकटून त्याचे गोळे बनू शकतात. म्हणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅस केल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चालू गॅसवर मिक्स करायचं नाही, गॅस बंद करूनच आपल्याला हा भडंग या फोडणीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आमचूर पावडर घालायची नसेल तर तुम्ही तेलामध्ये एक अर्धा लिंबू पिळू शकता. जर आमचूर पावडर वापरायची नसेल तर तुम्ही तेलामध्येच लिंबू अर्धा एक पिळून घालू शकता. जर लिंबू वापरणार असाल तर आमचूर पावडर घालण्याची काही गरज नाही, तुम्ही दोन्हीपैकी काहीतरी एक वापरू शकता. आता इथं भडंग आपला छान असा मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर आपला हा इथं कुरकुरीत आणि चटपटीत असा भडंग इथं तयार झालेला आहे. फक्त चिरमुरे जर तुमचे मऊ असतील तर लो गॅसवर चिरमुरे साधारण एक पाच मिनिट भाजून घ्यायचे आहेत आणि सतत हलवायचं नाही तर चिरमुरे करपतील, त्यामुळे कंटिन्युअस चिरमुरे थोडेसे गरम करून घ्यायचे. त्यानंतर आपला हा भडंग तयार. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.